नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि आज खूप आपण महत्त्वाचा व्हिडिओ बनवत आहोत, कारण ज्या शेतकऱ्यांना फळबाग लागवड करायची आहे ह्या शेतकऱ्यांचा म्हणजे आपला बिल्डिंगचा कसा पाया असतो तसा हा फळबागेचा पाया आहे. आणि तुम्ही पाहू शकता की आपल्याला सध्या एक साधारण एक पाच एकर तैवान पिंक पेरूची लागवड करायची आहे आणि ही आपली स्वतःची विहीर आहे आणि पूर्ण विहिरीचं नियोजन करून आपण साधारण आता हे पाच एकर फळबागेचं नियोजन करत आहोत. आणि फळबाग करत असताना हा प्लॉट मोठा आहे, साधारण पाच पाच एकराचे दोन प्लॉट आहे आणि आपल्या दुसऱ्या प्लॉटचे एक दुसऱ्या एक फळबागाची लागवड होणार आहे आणि हा तैवान पिंक पेरूची पाच एकरची फळबाग लागवड करत आहोत. त्यामुळे शेतकरी बंधूंना माहितीसाठी स्टार्टिंगपासून फळबागेचं नियोजन कसं करायचं ह्या हेतूने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. कारण शेतकरी बंधूंना, नवीन शेतकरी आहेत ज्यांना नवीन फळबाग लावायचे आणि त्यांना स्टार्टिंगपासून जर फळबागेचं माहिती असेल प्रॉपर तर त्यांना फायद्याचं होतं आणि त्यांना ते करणं करणं सोपं पडतं. आणि आपण आज हे फळबाग करण्याचं म्हणलं तर ठिबक गरजेचं आहे आणि आपण ठिबकचं आज काम चालू केलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं पूर्ण मशीनचं काम चालू आहे खोदण्याचं, हे सबलाईन खोदीत आहे आणि ह्या साईडने आपण हे आमचे जे कारागीर आहेत हे पूर्ण पाईपचं काम चालू आहे, पाईप हातरायचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता की आता आपण तर आता आपण हे पूर्ण फळबाग करणं गरजेचं आहे, त्याला फिल्टर बसणं गरजेचं आहे. आणि आपण आमच्याकडे पाण्याचं कमतरता असल्यामुळे शेततळ्याचं पाणी यूज करावं लागतं, त्यामुळे आम्हाला हे असं सँड फिल्टर लावणं गरजेचं पडतं. त्यामुळे आम्ही हे पूर्ण सँड फिल्टर लावत आहोत आणि सँड फिल्टरसाठी आपण असा एक दगडाचा एक चौथरा बनवला आहे आणि आपण ह्या चौथऱ्यावर हे पूर्ण सँड फिल्टर बसवणार आहेत. तुम्ही बघू शकता की कारण हा प्लॉट मोठा असल्यामुळे आपण ह्या ह्या प्लॉटची सेंट्रलाइज पद्धत ही नेटाफिम कंपनीची करत आहोत. कारण आपण नेटाफिम कंपनीचं पूर्ण ठिबक करणार आहे आणि कारण की थोडंसं कॉस्टली आहे, ठीक आहे, पण एकदाच करायचं, पण चांगल्या क्वालिटीचं करायचं आपला हा हेतू आहे. आणि पूर्ण हे सेंट्रलाइज पद्धतीने आपण हे करणार आहोत. त्यामुळे आम्ही सेंट्रल पद्धतीने आमच्या पूर्ण हे दहा एकरामध्ये चार कॉक बसत आहेत आणि चार कॉकचे पूर्ण चार पाईपलाईन आम्ही हे पूर्ण हे पूर्ण करत आहोत. तुम्ही बघू शकता इथून आमचं जे आहे म्हणजे मेन मेन सबलाईन पासून आपलं जी डिस्टन्स आहे, मेन सबलाईन पासून आम्ही डिस्टन्स तुम्ही बघू शकता की आम्ही साधारण एकशे पस्तीस फूट ठेवला आहे. परत दुसऱ्या सबलाईन पासून ते बी एकशे पस्तीस, ह्या साईडला एकशे पस्तीस फूट, त्या साईडला एकशे पस्तीस फूट, ह्या हिशोबाने आपल्याला ठिबक करायचं आहे. कारण की जर काय काय शेतकरी काय करतात की मेन सबलाईन पासून जे ठिबक आपण हातरतो सबलाईन पासून ते साधारण ते दोनशे ते अडीचशे फुटापर्यंत हातरत असतात आणि दोनशे हात हातरीत असल्यामुळे त्याचं काय म्हणतो, पहिल्या झाडाला जे पाणी पडतं प्रेशरमध्ये ते शेवटच्या झाडाला पाणी प्रेशरमध्ये ते पडत नसतं. त्यामुळे आपण हे एकशे पस्तीस फुटच अंतर जास्तीत जास्त घ्यायचं आणि आपण जास्तीत जास्त टायमिंगचा वेळ वाचण्यासाठी पूर्ण ही सेंट्रलाइज पद्धत करत आहेत. कारण की आपल्याला फिल्टरपासूनच आपण हेच आपण त्याचं कॉक आपण सगळे चार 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 कॉक हे फिल्टरपासूनच आपण करणार आहे. ज्या टायमाला आपण फिटिंग करू त्याचा आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूच. पण आपण ठरलं आहे की आता माझे पहिले बी साधारण पंधरा एकर पेरूची बाग आहे आणि त्या पद्धतीने आपण त्याच्या स्टार्टिंगपासून व्हिडिओ बनवले आहेत. आणि शेतकरी बंधूंचा आम्हाला रिक्वेस्ट आलं की आम सर आम्ही तुम्ही ठिबकपासून व्हिडिओ बनवा की आम्ही ते पाहून आम्ही स्वतः आमची फळबाग डेव्हलप करू शकतो. त्यानुसार आपण हे ठिबक आता स्टार्टिंगपासून आपण हे पूर्ण व्हिडिओ बनवत आहेत, म्हणजे ठिबकपासूनच बनवत आहेत. तुम्ही बघू शकता का आता आमचा हा पूर्ण आम्ही हा सँड फिल्टर बसवणार आहे आणि सगळ्या प्लॉटचे कॉक एकाच जागेवर, म्हणजे आम्ही हे एकाच जागेवर ह्या फिल्टरपाशी आणणार आहेत. आणि आपण जी पद्धत आहे हे आपण हे साधारण पेरूची जे लागवड आहे हे आपण दहा फूट बाय चार फूट ह्या अंतरानं करणार आहोत. म्हणजे दोन लाईनीचं अंतर हे दहा फूट आणि दोन झाडाचं अंतर हे चार फूट, ह्या हिशोबाने आपण ते पूर्ण त्याचं नियोजन करणार आहोत. आणि साधारण आपण एकरी साधारण एक अकराशे पेरूचे झाडं बसतात, म्हणजे पाच एकरामध्ये साधारण असते पाच हजार चारशेच्या आसपास पूर्ण तैवान पिंक पेरूची लागवड करणार आहे. तैवान पिंक पेरूची लागवडच आपण का करतो, कारण की कसं होतं कमी वेळामध्ये जास्त उत्पन्न भेटणारी व्हरायटी आहे. साधारण ह्याचं जे पेरूचं मार्केट आहे, माझा पहिला प्लॉट तुम्ही साधारण दोन हजार सतराला आपण केलेला आहे. साधारण मी आठ वर्षापासून पेरूच्या क्षेत्रामध्ये आहे. मी प्लॉट वाढत चालत आहो सध्या, कारण काय होतं मार्केट आज स्टेबल झालं आहे. म्हणजे साधारण तुम्ही बघू शकता चार महिन्यापासून सत्तर पंच्याहत्तर रेट आहे. साधारण आता थोडेसे कमी झाले, पाच तरी पासष्ट आहे. साधारण पन्नास रुपयाने सरासरी तीस रुपये किलो गेले तरी तैवान पिंकचं पेरूचं बाग आपला पडू शकतो. कारण एकरामध्ये जास्त झाडं बसतात आणि जास्त झाडं बसल्यामुळे तो माल सुद्धा जास्त टनेजमध्ये निघतो. साधारण तीस रुपये गेले तरी आपला सहा लाख होतात. जर साठ सत्तरच्या हिशोबाने यंदा लोकांना पैसे झालेत, त्यांचे तर खूप पैसे झालेत, पण आपण तेवढे साधारण साधारण एक चाळीस पन्नास रुपये रेट धरला तरी खूप शेतकऱ्यांना पैसे होतात. त्यामुळे आणि कमी कालावधीमध्ये साधारण तुम्ही झाड लावल्यापासून आठव्या महिन्यामध्येच आपण त्याला फळ धरू धरतो, त्या हिशोबाने आपण हे प्लॉटचं नियोजन चाललं आहे. साधारण आज आपली लागवड आहे, आपण बरोबर आठव्या महिन्यात बरोबरच त्याचा आपण त्याचा आपण बाग धरणार आहे. त्या हिशोबाने आपण त्याचे पुढले व्हिडिओ आपण लागवडीचे व्हिडिओ टाकणार आहे आणि त्याचे नेक्स्ट व्हिडिओ जे आहेत ते पूर्ण डेव्हलपमेंट व्हिडिओ, पूर्ण छाटणीचे व्हिडिओ आपण पूर्ण टाकणार आहे. ज्या शेतकऱ्यांना आणि त्याची जास्तीत जास्त माहिती माहिती पाहिजे असेल, द्यायची असेल तर तुम्ही समक्ष आमच्या प्लॉटवर व्हिजिट मारू शकता. आम्ही ज्या पद्धतीने लागवड करू शकता त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा लागवड करू शकता आणि तुम्हाला लागणारी पूर्ण माहिती, मार्गदर्शन प्लस आमचं आम्ही शेतकऱ्यांना एकदम खात्रीशीर रोप आणि त्याची माहिती, मार्गदर्शन सुद्धा करतो. आणि ज्या कोणाला नवीन नवीन आणि जर बाग लावायचे असेल त्या शेतकऱ्यांनी समक्ष आमच्या प्लॉटवर व्हिजिट मारा. आमचे जुने प्लॉट सुद्धा आहेत पाहण्यासाठी, आता नवीन लागवडीचे प्लॉट चालू आहेत. तुम्हाला त्याबद्दल पूर्ण लागवड कशी करायची, काय नियोजन आहे, आपण पूर्ण शेतकऱ्याला एकदम त्या शेतकऱ्याला आपण रोप, खात्रीशीर माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट, मॅनेजमेंट हे आपण पूर्ण शेतकऱ्याला एकदम सांगू. म्हणजे पूर्ण ठिबक करण्यापासून ते पूर्ण फळ तुटण्यापर्यंत आपण शेतकऱ्याला माहिती सांगत असतो. आणि आपले पहिले सुद्धा व्हिडिओ आहेत आणि आपण जे आम्ही स्वतः रेलमध्ये करतो आम्ही ते ते शेतकऱ्याला सांगतो. म्हणजे आम्हाला जास्त फॉलोअप होण्यासाठी, म्हणजे जास्त आम्हाला लाईक व्हायसाठी आम्ही म्हणत नाही, कारण ज्या पद्धतीने आम्ही करतो त्या पद्धतीने आम्ही शेतकऱ्याला आमच्या मातृभाषेमध्ये आम्ही शेतकऱ्याला सांगत असतो आणि त्याचा फायदा शेतकरी अनेक शेतकऱ्याला होतो. आणि शेतकऱ्या बांधवांचा जास्तीत जास्त फळबागाकडे वळावे. पारंपरिक पीक करण्यापेक्षा तुम्ही आधुनिक शेती करा आणि तुम्हाला कुठलाही सपोर्ट असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आपण तुम्हाला त्याची पूर्ण माहिती, मार्गदर्शन करू. आणि आपण बाकीची जे पूर्ण लागवडीची माहिती हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगू. आणि तुम्हाला शेतकऱ्याला जर माझा कॉन्टॅक्ट करायचा आहे तर माझा मोबाईल नंबर आहे नव्वद शहाण्णव पंचवीस अठ्ठ्याऐंशी अकरा आणि दुसरा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस एकावन्न चोवीस चोवीस. जय हिंद, जय किसान.